हे जे कणिक आहे ते ताटाला चिटकून बसेल, त्यामुळे अगदी हलका हाताने आपल्याला ताट फिरवत फिरवत अशा पद्धतीनं हे थालीपीठ लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जर अशा पद्धतीनं थालीपीठ जमत नसेल तर तुम्ही अगदी पिठाच्या सुद्धा बनवू शकता. जसं आपण पिठाची चपाती बनवतो, पुरणपोळी बनवतो, त्या पद्धतीनं आपण हे लाटून थाली. नमस्कार, मी दीप्ती, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी बनवलेली आहे पौष्टिक अशी दोन तीन प्रकारची पीठ मिक्स करून थालीपीठ, चविष्ट अशी शेंगदाण्याची चटणी आणि तुरीची उसळ. तर चला सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. तुरीची डाळ घेतलेली आहे मी इथे एक वाटी आणि ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर ते पाणी सांडून देऊन पुन्हा थोडंसं पाणी घालून डाळ भिजत ठेवलेली आहे. डाळ भिजते तोपर्यंत आपण इकडे शेंगदाण्याची चटणी बनवून घेऊयात. तर शेंगदाणे मी ते स्वच्छ निवडून भाजून घेतलेले आहेत. जाडबुडाच्या कढईमध्ये भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे आपले शेंगदाणे व्यवस्थित आतपर्यंत भाजले जातात. इथे मी एक मोठा लसूण गड्डा सोलून घेतलेला आहे, त्याच्या कुड्या मी याच्यामध्ये घातलेल्या आहेत. थोडेसे जिरे घातलेले आहेत, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि थोडंसं तेल त्याच्यावरती सोडलेलं आहे. तेलामुळे आपली शेंगदाण्याची चटणी आपण खलबत्त्यामध्ये जशी बनवतो तसं त्याचं टेक टेक्स्चर बनतं. थोडंसं पुन्हा एकदा मी अर्धा चमचा लाल तिखट आणि मीठ घातलेलं आहे, कारण मला ते तिखट जाणवत नव्हतं, त्यामुळे मी पुन्हा एकदा त्याच्यामध्ये तिखट घातलेलं आहे. आणि हे बघा, आपली शेंगदाण्याची चटणी छान अशी बनवून तयार झालेली आहे. खूप बारीक कूट करायचं नाही याचं, असं जाडसर शेंगदाण्याची चटणी आपल्याला बनवायची आहे. तर आता आपण बनवून घेणार आहोत हे मिक्सरला पेस्ट, हे आपण घालणार आहोत थालीपीठमध्ये. तर त्यासाठी मी सात ते आठ हिरव्या मिरच्या, ओली हळद, पाच सात कुड्या घेतलेल्या आहेत लसणाच्या मोठ्या, आणि इथे मी थोडीशी पुदिना घेतलेली आहे, आलं घेतलेलं आहे, कोथिंबीर तुमच्याकडे असेल तर तुम्ही कोथिंबीरही त्याच्यामध्ये घालू शकता. तर जिरे मी घातलेले आहेत, थोडेसे धनेपूड घातलेली आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊयात. तर अशा पद्धतीनं आपण याची पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि आता आपण सर्व प्रकारचे पीठ घेऊयात. तर मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ज्वारी किंवा बाजरीचं पीठ तुम्ही घेऊ शकता. मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर गव्हाचं पीठ थोडं जास्त घ्यायचं आहे आणि बेसन पीठ थोडंसं कमी. त्याच पद्धतीनं ज्वारी किंवा बाजरीचं पीठसुद्धा थोडं कमी घ्यायचं आहे. तर हे पीठ मी कोरडेच पहिला मिक्स करून घेतले आणि आपण मिक्सरला जी पेस्ट बनवली होती ती या पिठामध्ये घालूयात. आता आपण हे पिठामध्ये मिक्स करून घेऊयात व्यवस्थित असं, म्हणजे हे जी पेस्ट आहे ते एकाच बाजूला राहणार नाही, पिठामध्ये सगळीकडे लागेल. आणि आपण थोडं थोडं पाणी घालून आता आपण चपातीचं जसं कणिक मळतो त्या पद्धतीनं मळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं मळून झालेलं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला तेल टाकायचं आहे, त्यामुळे आपलं जे कणिक आहे ते मऊ राहील आणि आपले जे थालीपीठ आहेत ते सुद्धा मऊसूत होईल. ज्वारीचं पीठ सुद्धा आपल्याला जास्तीचं घ्यायचं नाही आहे, त्यामुळं ज्वारीचं पीठ जर आपण जास्त घेतलं तर आपले जे थालीपीठ आहेत ते कडक बनतील. तसेच बेसन सुद्धा जास्त घालायचं नाही आहे, बेसन पीठ घातलं तर एकदम चिकट बनतील आणि आपल्याला ते लाटता येणार नाहीत. तर अशा पद्धतीनं झाकून ठेवलेलं आहे मी आणि तोपर्यंत आपण ही तुरीची उसळ बनवून घेऊयात. तर बघा, आपली छान तुरीची डाळ जी आहे ती भिजलेली आहे. पुन्हा या डाळीमध्ये मी थोडंसं पाणी घातलं आणि डाळ पुन्हा एकदा स्वच्छ धुवून पाणी सांडून दिलेलं आहे. तर गॅसवरती एका पातेल्यात मी थोडंसं पाणी घातलं, ही डाळ घातली भिजलेली आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालून शिजवायला ठेवलेली आहे. तर डाळ शिजताना बघा अशी वरती पेज येते किंवा फेस येतो, तो आपण काढून टाकायचा आहे बाजूला. अशा पद्धतीनं आपली डाळ शिजते तोपर्यंत मी इथे दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि ते कांदे मी कट करून घेणार आहेत. मीडियम साईजमध्ये कांदे कट केलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीरही कट करून घेतलेली आहे. बोटाने डाळ दाबून बघितली तर आपली डाळ शिजलेली आहे. आता आपण याची उसळ बनवूयात. तर कढईमध्ये एक मोठा चमचा मी तेल घातलेला आहे. जिरे, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी दिलेली आहे. त्याच्यामध्ये आपण मीडियम साईजमध्ये चिरलेला कांदा आहे तो घालून चांगला व्यवस्थित लालसर परतून घ्यायचा आहे. उसळमध्ये जेव्हा आपण कांदा जास्त घालतो तेव्हा उसळ आपली छान लागते, कारण आपण दुसरे कोणतेही मसाले याच्यामध्ये जास्त ॲड करत नाही. तर येथे मी घातलेली आहे थोडीशी हळद, धनेपूड आणि कारळ्याचे जे कूट बनवलेलं आहे ते थोडं घातलेलं आहे. चवीनुसार तिखट घातलेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊयात. त्यानंतर आपण शिजवलेली ही तुरीची डाळ कढईमध्ये घालणार आहोत आणि पुन्हा एकदा डाळ, कांदा, सर्व तिखट मसाले हे व्यवस्थित परतून घेणार आहेत. त्यानंतर थोडीशी माझ्याकडे कोथिंबीर होती ती याच्यामध्ये मी घातलेली आहे आणि आपली डाळ म्हणजेच उसळ झटपट बनवून तयार आहे. तर हे आहे तगड. हे आता इकडे काय म्हणतात मला नाही माहिती, पण सोलापूर भागात याला तगड म्हणतात. हे हा एक ॲल्युमिनियमचा पत्रा असतो, त्याच्यावरती तेलाची पोळी, पुरणपोळी किंवा अशा पद्धतीचे तेलाचे धपाटे, थालीपीठ हे बनवले जातात. तर आपली कणिकसुद्धा छान भिजलेली आहे आणि आपण आता ही तेलाची थालीपीठ बनवून घेणार आहोत. त्यासाठी चिटकायला नको कणिक म्हणून मी लाटण्याला सुद्धा तेल लावलेलं आहे आणि या तगडावरती सुद्धा तेल व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे. आता या गोळ्यावरती सुद्धा तेल लावून खालीवर अशा पद्धतीनं हा गोळा व्यवस्थित फिरवून घेतला आणि आपण आता ह्याची थालीपीठ लाटून घेऊयात. तर हे तगड ज्या तेलाचं असल्यामुळे आपल्याला आता पोळी उचलायची नाहीये किंवा थालीपीठ हे उचला उचलायचं नाहीये, तर आपण हे तगड फिरवूनच आपण याला आकार देणार आहोत. सुरुवातीला मी हाताने अशी आकार देते, त्याला थोडंसं चपटं बनवतेय. मी सुद्धा पहिल्यांदाच अशा पद्धतीनं तेलाची जे थालीपीठ आहे ते या तगडावरती बनवतेय. ते जर तुम्हाला लाटता येत नसेल तर दुसरी एक सोपी पद्धत आहे, आपण ताट वापरून सुद्धा अशा पद्धतीचं थालीपीठ बनवू शकतो. आता हे थालीपीठ बनवल्यानंतर मी ते सुद्धा तुम्हाला दाखवेन. इथे मी तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि पाऊण वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. अशा पद्धतीने तगड फिरवून अगदी हलक्या हाताने हे पीठ असतं ते पसरून घ्यायचं आहे, कणिक पसरून घ्यायचं आहे आणि थोडंसं पातळ आपल्याला हे थालीपीठ बनवून घ्यायचं आहे. ज्या बाजूला जाड असतं त्या बाजूला फिरवून पुन्हा एकदा त्याला एकसारखं बनवून घ्यायचं आहे. तर थोडासा बनवलेला थालीपीठचा आकार गोल आलेला नाही आहे, एका बाजूला गोलसर झाली आणि एका बाजूला अशा पद्धतीनं झालेली आहे. तेलाची धपाटी भाजण्यासाठी मी इथे नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती थोडंसं तेल टाकून ते तेल संपूर्ण सगळीकडं पॅनवरती पसरून घेतलेलं आहे अशा पद्धतीने ब्रशच्या मदतीने. आता हे दगड टाकून सुद्धा आपल्याला म्हणजे तव्यावरती ठेवून सुद्धा आपल्याला हे थालीपीठ काढता येतं, पण मला अशा पद्धतीनं सोपं वाटतं लाटण्याला गुंडाळून, त्या पद्धतीनं मी काढून घेतलेलं आहे आणि नॉनस्टिक पॅनवरती किंवा ह्या तव्यावरती मी घातलेला आहे. आता व्यवस्थित आपण हे भाजून घेणार आहोत दोन्ही बाजूला. खालच्या साईडनी मी तेल टाकलं होतं त्यामुळे मी तेल लावलेलं नाही आहे आणि वरच्या बाजूला सुद्धा मी तेल लावलेलं नाही आहे, कारण आपण तेलामध्येच हे बनवून घेतलेलं होतं. तर आता ज्यांच्याकडे दगड नाही किंवा दगडावरती बनवता येत नाही त्यांनी ताटावर सुद्धा अशा पद्धतीने लाटू शकतात. तर आपलं जे मोठं ताट असतं जेवणाचं ते अशा पद्धतीने उलटं ठेवून घ्यायचं आणि त्याच्या पृष्ठभागावरती आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि ह्या कणकेला सुद्धा अशा पद्धतीनं तेल लावून घ्यायचं आहे. तर हाताने थोडीशी कणिक पसरवून घेतलेली आहे मी आणि आता मी तुम्हाला लाटून दाखवते. हलक्या हाताने आपल्याला लाटायचं आहे. जर जोर लावला तर हे जे कणिक आहे ते ताटाला चिटकून बसेल, त्यामुळे अगदी हलक्या हाताने आपल्याला ताट फिरवत फिरवत अशा पद्धतीनं हे थालीपीठ लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जर अशा पद्धतीनं थालीपीठ जमत नसेल तर तुम्ही अगदी पिठाच्या सुद्धा बनवू शकता. जसं आपण पिठाची चपाती बनवतो, पुरणपोळी बनवतो, त्या पद्धतीनं आपण हे लाटून थालीपीठ बनवू शकतो. असं हे हेल्दी थालीपीठ महिन्यातून एकदा तरी आपण मुलांना बनवून देऊ शकतो, कारण आता हल्लीची मुलं जास्त करून ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी खायला बघत नाहीत, मुलांना चपातीच आवडते. तर अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठ मिक्स करून किंवा नाचणीचं पीठ मिक्स करून आपण अशा पद्धतीचं हेल्दी थालीपीठ बनवू शकतो. अशी ही हेल्दी रेसिपी तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा.